नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3600 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6750 रुपये, कमाल दर भेटले आहे 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा, जात आहे 1K 4 लांब स्टेपल. आवक आली 495 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6620 रुपये, कमाल दर भेटले आहे 9675 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आलेली 1297 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6650 रुपये, कमाल दर भेटले आहे 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आलेली 852 क्विंटलची. किमान दर भेटले 6450 रुपये, कमाल दर भेटले 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल. आवक आलेली 111 क्विंटलची. किमान दर भेटले 6780 रुपये, कमाल दर भेटले 7030 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6905 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून, जात आहे लोकल. आवक आलेली 144 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7339 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7169 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल. आवक आलेली 491 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6980 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल. आवक आली 2800 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. नंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल. आवक आली 3913 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल. आवक आली 1377 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपन, जात आहे लोकल. आवक आलेली 11 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6000 रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल. आवक आलेली 155 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल. आवक आलेली 52 क्विंटलची. किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 12,000 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7325 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. नंतरची बाजार समिती आहे यावल, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 363 क्विंटलची. किमान दर भेटले 6050 रुपये, कमाल दर भेटले 6640 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6320 रुपये.
नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 2950 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7050 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.